बातमीचे प्रायोजक ICSD institute.
बाबू सनदी यांच्यावर सराईत गुंडांकडून प्राणघात हल्ला. पोलिसात गुन्हा दाखल, आरोपी फरार. मौजे मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथील लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे संघटक सचिव बाबू दावलसाब सनदी यांचेवर सराईत गुंड 1 हसनसाब चंदू सनदी, 2 रफिक लाडोबा मुल्ला, 3 बेगम चंदू सनदी, 4 अनिस चंदू सनदी या सर्वांनी संगनमताने कट कारस्थान रचून प्राणघात हल्ला केल्यामुळे श्री बाबू सनदी यांनी मंद्रुप पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली होती.
जिल्हा शेतमजूर जिल्ह्यात मंद्रुप बाबू
पोलिसांनी पुराव्याच्या आधारे दखलपात्र गुन्हा दाखल करण्याऐवजी अदखलपात्र गुन्हा दाखल केल्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली.
मी बाबू दावलसाब
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कार्यवाही केली नाही.
असून
बाबू सनदी यांनी लेबर पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे सल्लागार ॲडव्होकेट गोविंदा नवानी यांचे मार्फत सोलापूर येथील न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग कोर्ट ने 7 सोलापूर यांच्या न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली.
संस्थेचे उपाध्यक्ष असून कामगार शेतकरी शेतमजूर यांच्या सोलापूर जिल्ह्यात काम करतो.
ॲडव्होकेट गोविंदा नरवानी यांचे युक्तिवाद पुरावे पाहून फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 कलम 156(3 अन्वये गुन्हा नोंद करण्याचे मेहेरबान कोर्टाने मंद्रुप पोलिसांना आदेश करून आरोपी विरुद्ध कारवाई करून अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहे.
मंद्रुप येथे हसनसाब चंदू सनदी यांनी व त्यांच्याबरोबर तीन गुंडांनी माझ्यावर हल्ला केल्यामुळे मी पोलीस निरीक्षक तक्रार दाखल केले होते, पण त्यांनी दखल घेतली नसल्यामुळे मी पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे तक्रार दाखल केलं.
मंद्रुप पोलिसांनी मेहेरबान कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करीत भारतीय दंड संहिता 1860 चे कलम 452, 448, 323, 504, 506, 34 अन्वये 1 ऑगस्ट 2024 रोजी मंद्रुप पोलीस ठाणे येथे 1 हसनसाब चंदू उर्फ आप्पासाहेब सनदी, 2 श्रीमती बेगम चंदू सनदी, 3 अनिस चंदू सनदी सर्व राहणार बेल्लोडगी, तालुका जत, जिल्हा सांगली, 4 रफिक लाडोबा मुल्ला राहणार निंबर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांचे विरुद्ध मंद्रुप पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाल्यामुळे सांगली जिल्हा, तालुका जत आणि सोलापूर जिल्ह्यामधील तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी एकच खळबळ उडाली आहे.
त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे मी परत न्यायालयाकडे अर्ज केला. त्यानंतर मला कोर्टाने, माननीय कोर्टाने न्याय दिल्यामुळे मी त्यांची आभारी आहे.
फिर्यादी बाबू सनदी यांच्या वतीने ॲडव्होकेट गोविंदा राकेश नरवानी, ॲडव्होकेट कुणाल तुपसाखरे यांनी कामकाज पाहिले.